महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरू गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम शेख यांची निवड. संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेरा मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी गुरू गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम शेख यांची निवड करण्यात आली. तसेच अनुक्रमे सचिवपदी सागर कोळी, सहसचिवपदी यल्लाप्पा रगटे, कार्याध्यक्षपदी रेहमान शेख, संपर्क प्रमुखपदी निजाम शेख, सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन तसेच पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. सदरच्या या निवडीप्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदरच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून निवड झालेल्या सर्व सदस्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, अ, मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर. आज तेरा मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनची अत्यंत महत्त्वाची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यापैकी अध्यक्ष म्हणून गुरुदादा गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष म्हणून सलीम चाचा शेख यांची निवड करण्यात आलेली आहे. तर सचिव म्हणून सागर कोळी यांची निवड करण्यात आली आहे. सहसचिव म्हणून यशराज रक्टे यांची निवड करण्यात आली आहे. संपर्क प्रमुख म्हणून निजाम शेख यांची निवड करण्यात आली आहे आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून बंदे अली बंदगी यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्याध्यक्षपदी रेहमान शेख यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात संघटनेसाठी भरीव अशी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गुरु गायकवाड. आज महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकारमध्ये आज जिल्ह्याच्या माझे आज अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल सर्व पत्रकार आणि संस्थापकाचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे न नवीन निवड झाल्याबद्दल पत्रकार संघटनेमध्ये बहुजन महाराष्ट्र राज्य या स्थळावर निवड केल्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे.
मी यल्लप्पा रगटे, महाराष्ट्र राज्य बहुजन असोसिएशन ह्या संघटनेचं मी सहसचिव म्हणून निवड केलेले आहेत. सर डॉक्टर रासुलकर सर यांनी आमची पदाची सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे आज. धन्यवाद सर्वांचं.